नमस्कार, माझे नाव विद्या रामचंद्र गोडसे. मी आता 7वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी उत्तम कोळगावकर यांचा धोल ढगांचा वाचतो हा बालकविता संग्रह वाचला. तो मला खूप आवडला. यामध्ये एकूण 23 कविता आहेत. त्यापैकी मला आम्हाला पाऊस आवडतो ही कविता खूप आवडली. मी ती तुमच्यासमोर सादर करीत आहे. काळा काळा ढग कसा गडगडतो, आम्हाला पाऊस आवडतो. विजेचा चाबूक कडकडतो, आम्हाला पाऊस आवडतो. गारगार वारा येतो, धारांचा मारा होतो, पाण्याची थेंब थेंब गडबडतो, आम्हाला पाऊस आवडतो. दूरदूर रानो माळी, उंच उंच निळ्या आभाळी, सुगंध मातीचा दरवळतो, आम्हाला पाऊस आवडतो. हिरवी होती शेती भाती, पक्षी सुरात गाणे गाती, जराही गात गात झुळझुळतो, आम्हाला पाऊस आवडतो, आम्हाला पाऊस आवडतो. धन्यवाद.